नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. स्वप्नामध्ये वडाचे झाड दिसणे शुभ असते की अशुभ? वडाचे झाड स्वप्नात दिसण्याचा काय अर्थ होतो? वडाच्या झाडाची पूजा करताना पाहिले तर कोणते संकेत मिळतात? तर मंडळी, स्वप्न हे माणसाला लाभलेले एक मोठे वरदान आहे. आपण दिवसभर आजूबाजूला जे पाहतो, ज्या घटना घडतात आणि आपण जो विचार करत असतो त्या गोष्टी प्रामुख्याने आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. सर्वच स्वप्नांना अर्थ नसला तरी दुस दृष्टांतरूपी आणि पहाटे पडलेले जे स्वप्न असतात ते खरे ठरल्याचा अनुभव अनेकांना येत असतो. स्वप्न भविष्य सांगत नसले तरी आगामी काळात घडणाऱ्या गोष्टींचे संकेत मात्र देत असतात. हे नैसर्गिक संकेत आपल्याला सावध करत असतात. फक्त आपल्याला पडलेल्या जे स्वप्न असतात त्यांचा योग्य असा अर्थ लावता आला पाहिजे. स्वप्नामध्ये जर आपल्याला वडाचे झाड दिसले किंवा वडाच्या झाडाची पूजा करताना पाहिल्याचे स्वप्न हे आपल्याला थोडं संमिश्र फल देणारे असते. साधारणतः वडाचे झाड किंवा बहरलेले वडाचे झाड स्वप्नात येणे हे शुभ संकेत असतात. वडाचे झाड स्वप्नात येणे हे दीर्घायू होण्याचे सुद्धा संकेत मानले जात आहे. साम सामाजिक क्षेत्रामध्ये जे लोक काम करतात आणि त्यांना वडाचे झाड स्वप्नात दिसले तर त्यांच्या हातातून मोठे कार्य घडते आणि सामाजिक क्षेत्रामध्ये मोठे यश पण मिळते. महिलांना वडाचे झाड स्वप्नात दिसणे हे सुद्धा शुभ संकेत असून त्याचा लवकरच उत्कर्ष त्यांचा होईल असे संकेत असतात. विवाह इच्छुक मुलींना वडाचे झाड दिसल्यास एक चांगला सज्जन असा चांगला जोडीदार मिळण्याचे संकेत असतात. वडाचे झाड स्वप्नात दिसणाऱ्या व्यक्तींच्या हातून तो ज्या तो व्यक्ती ज्या क्षेत्रात काम करत असेल त्या क्षेत्रामध्ये फार मोठे यश मिळेल असा त्याचा अर्थ होतो. वडाचे रोपटे लावताना दिसल्यास किंवा फार त्याच्या हातून फार मोठे काम घडू शकेल किंवा त्या व्यक्तीचा भविष्यकाळ खूपच उज्ज्वल राहील असे संकेत असतात. नोकरदार वर्गाने जर अशा काही प झाड जर दिसलं त्याला आणि जर नोकरदार वर्ग वर्गाला समजा असं झाड लावण्याचं किंवा छोटं वडाचं रोपटं जर दिसलं त्यांना लवकरच मोठा हुद्दा मिळण्याची शक्यता असतात. कर्मचारी असतील त्यांना प्रमोशन यासारख्या गोष्टी मिळू शकतात. मित्रांनो, वडाचं झाड दिसणं म्हणजे बहरलेलं झाड दिसणं किंवा रोपटं दिसणं किंवा हिरवंगार झाड दिसणं किंवा त्याच्यावर पशुपक्षी दिसणं म्हणजे फक्त कावळा दिसलेलं सोडून कावळा सोडून बरेचसे म्हणजे पशुपक्षी वडाच्या झाडावर जर दिसले तर हे अतिशय शुभ असे संकेत मानले जातात. मित्रांनो, तुम्हालाही कधी वडाचं झाड स्वप्नामध्ये आलं असेल तर तुम्हालाही असे काही प्रकारचे स्वप्न किंवा असे संकेत मिळाले असतील तर आम्हाला जरूर कळवा. आणि वडाच्या झाडाचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.